नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या बारा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत kalbhairavjaynti. Kalbhairavjaynti हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आपल्याला उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी चिमूटभर काळ्या तिळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास, करणी बाधा नष्ट होईल आणि कुटुंबाची भरभराट होईल. आपल्या घरावर कोणतंही वाईट संकट हे येणार नाहीत. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतील. तर असा हा काळ्या तिळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.